मी साखर चपाती खायला लागल्या.
होय का?
तुम्हाला नाही आवडती तर असंच खावा.
हां.
माझ्याकडे या आणि खावा.
होय, तुझ्याकडे यायचं होय ज्याला साखर चपाती खायची त्यांनी.
मला पाणी पिचार.
पी ना मग.
कधी?
देते ना मी. पी. चपाती फिनिश कर.
हा.
दे पाणी दे.
दे ना.
थांब सांडल. पी. एवढं नाही पण बॉटल तुझ्याकडं सगळे कलर्स आहेत.
हा.
कोणी दिले?
एक 1, 2, 3, 4 आहे.
एवढं कोणी आणले तुला?
मी आणली ती.
कुठून?
दुकानात ना.
होय.
हा, तुला बी पाहिजे तर घे एक.
तुझे म्हणजे माझीच की.
हा.
हां.
इथं दोन.
कुठला कलर आहे तो?
ह्यो आहे रेड कलर. आणि ह्यो आहे ब्राऊन कलर.
ब्राऊन बघू, ब्राऊन बघू. येत आहेत की तुला कलर कळत आहेत की.
हे बघ, ह्यो रेड कलर आहे. मी देऊ का? आवडते
नको देऊ, तू चपाती फिनिश कर.
ओके.
ओके. चपाती फिनिश कर आधी.
उलट देऊ. ओके, आधी की.
आधी खा ग चिनू.
ओके, खाते ना ग फ्रेंड्स.
फ्लिंच.
मी खाऊन जरा मी
फिनिश कर आधी चपाती, नंतर खेळत बस तू.
ओके, काकीकडे जायचे मला.
आधी फिनिश करायची चपाती, नंतर जायचं खेळायला काकीकडं.
ओके दोस्त.
ओके दोस्त.
ओ,
हो.
किती भारी.
साखर चपाती केली मी तुझ्यासाठी. खाऊन बघ की कसं लागते.
मस्त.
कसं?
मस्त.
मस्त.
हे काय तर तुम्हाला ओरडलीत का?
हां.
आणि काकी कसं जाणार होती, ओरडलीत का?
चपाती खायची नाही. गुड गेलाय ना तू?
तुला बी खायचे. मामा, मी दोघी तुला गेले तुझ्यासाठी.
हो, तू खाऊन घे, नंतर मी खाईन.
हा.
हं. ओके. मस्त झाले ना? साखर बघून खाते काय तू? पटपट पटपट खा.
याचं कट्टा करतो होते.
होय, कळतंय की तुला?
बघ, झेंडा करत.
आता तुला बरं वाटतंय का?
वाटते.
वाटतंय? आवर खा पटपट पटपट. रोज करू दे तुझ्यासाठी चपाती.
हा.
साखर टाकून. आवडते ना तुला?
आणि थोडी तुकडं तुकडं कर.
थोडं तुकडं तुकडं करून देऊ तुला.
हा.
बरं, आता खा. तुला येतं ना, तू गुड गर्ल आहे, व्यवस्थित चपाती खाते ना?
तुला पण पाहिजे ना?
खा तू चपाती फिनिश कर आणि नंतर
अक्का बसते.
अक्का बॉक्स दे ना तू मला.
हा.
बरं बरं, बाय बाय करा चला.
आणि मी ना तुझ्याकडे दुर्गा देवी येणार.
हो बरं बरं बरं.
आणि दुर्गा देवी रावणला मारते.
होय, रावणला मारते.
हा.
हां, तुला कोणी सांगितलं?
आणि तू सांगत होती ना झोपता झोपता मम्मा.
हो, मग तुला माहिती पाहिजे ना?
रावणला मार.
माहिती पाहिजे ना कशी मारते ग दुर्गादेवी? आणि ऐक अशी मारते. सावकाश खा.
असं माहिती असं.
असं बसती. हा, आणि अशी मारती, अशी करते.
हा.
आणि गणपतीच्या मम्माचं नाव काय आहे का?
माता राणी.
आणि माता राणीचं नाव काय?
दुर्गा देवी.
दुर्गा देवीचं नाव काय?
दुर्गा देवी.
हां, गणपती बाप्पाच्या मम्मीचं नाव तुला काय सांगितलं होतं मी काल?
दुर्गा देवी. काय? राज्य. रकेश.
ए, पप्पाचं नाव सांग गणपती बाप्पाच्या.
भोलेनाथजी.
भोलेनाथजी.
हा.
आणि मम्माचं नाव गणपती बाप्पाच्या?
दुर्गा देवी.
पार्वती.
पार्वती.
विसरलीस काय? मांडी घालून बसून खा, पटपट फिनिश कर.
फिनिश करते मी.
लय वेळ लावते बघ तू.
कोण?
तू बाय बाय कर चल.
अगं इथं करायचं मग माझं चुकलं नाही.
तुझं संपायला 1 तास लागले. 1 तास व्हिडिओ करू काय मी? नको, बाय बाय.
अगं करतात.
केलाय ना ग.
तुला नाही पण.
ना मी तुला कपूर देते.
हो, अक्का बॉक्स दे आता. बाय बाय कर.
Bye bye.
तुझ्या सगळ्या फ्रेंड्सना बाय बाय कर.
बाय बाय फ्रेंड, मी आता चपाती खायला लागले.
हो, तर गुड नाईट पण म्हणू लागलीच.
लागली good night.
Good night, sweet dream.
लागली तर तुम्हाला मी इकडे या पप्पा मारतोय तर मी तुमच्याकडे.
कधी तुला पप्पानं मारलं? आगाऊपणा करते काय
नाही.
मग?
तू नाही, मी बोलून म्हणते.
बळानं नसतं बोलायचं. खोटं खोटं बोललं तर देव बाप्पा काय करतो?
रागवतो.
रागवतो.
काय करत?
करा बाय बाय, चला.
बाय बाय दोस्त, मी चपाती खायला लागलो.
हो, बाय बाय दोस्तो, चपाती खायला लागल्या. Bye bye.
हा, बाय बाय.
Bye bye.
तुला मम्मी नंतर
हो, दे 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 दे, बाय.
मग यो भात अक्का देणार.
हो, बरं, ओके ओके ओके.